नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं बुद्धीच्या खेळामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक आगळा वेगळा बुद्धीचा खेळ आपल्यासमोर घेऊन आलेलो होतो. तर याच्यामध्ये आपण एक बॉक्स केला आहे आणि त्या बॉक्समध्ये छोटे छोटे बॉक्स केलेले आहेत आणि त्या बॉक्समध्ये इंग्रजी अक्षरे लिहिलेले आहेत बघा, ए बी सी असे प्रत्येक अक्षर दोन दोन वेळेस आपण लिहिलेलं आहे. तर आजच्या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर जे सारखे अक्षर आहेत त्याच्या जोड्या लावायच्यात, म्हणजे एची जोडी एला, बीची जोडी बीला आणि सीची जोडी सीला लावायची. या जोड्या लावत असताना जोड्या लावण्यासाठी आपण ज्या रेषा काढणार आहोत त्या रेषा एकमेकांना छेदल्या नाही पाहिजेत, असा हा आपल्या आजच्या खेळाचा नियम असणार आहे बघा. तर सारख्या अक्षरांच्या जोड्या लावायच्या आणि रेषा एकमेकांना छेदू द्यायच्या नाही, असा साधा आणि सोपा आजचा हा बुद्धीचा खेळ आहे. तर या बुद्धीच्या खेळासाठी आपल्या शाळेतले विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत. तर प्रत्येकजण प्रयत्न करून पाहणार आहेत. तर बघू, मागच्या खेळामध्ये खूप लवकर आपला खेळ झाला होता, तर हा खेळ किती वेळ चालतोय आपण आज बघूयात. तर सर्वात आधी येते वेदिका. वेदिका चल बरं प्रयत्न करून बघ. बघा वेदिकाने एची जोडी एला लावली, सीची जोडी सीला लावली. आता बीची जोडी लावताना काय होतंय, रेष छेदते, पण आपल्याला रेष छेदून द्यायची नाही. चल फळा क्लिअर कर आता. यानंतर पुढची विद्यार्थिनी आली आहे बघा स्वाती. आता स्वाती काय करते बघू आपण. बघा स्वातीने सीची जोडी सीला लावली आधी, त्यानंतर एची जोडी एला लावली आणि आता बीची जोडी लावायची स्वाती. बीची जोडी लावताना काय होते, रेषा छेदते. तर स्वातीला सुद्धा इथं जमलं नाही, छान प्रयत्न केला स्वातीने. आता पुढची विद्यार्थिनी आहे बघा श्रुती आलेली आहे. आता श्रुती काय करते बघू आपण. श्रुतीने बीची जोडी बीला लावली, एची जोडी एला लावली. आता सीची जोडी, सीची जोडी लावताना मात्र काय होणार आहे, रेषा छेदणार आहे. लावता येते का? नाही येत. छान प्रयत्न केला श्रुतीने पण.
यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे सलोनी आली. आता आता सलोनी बघू आपण काय करते. सलोनीने सीची जोडी लावलेली आहे. त्यानंतर एची जोडी लावली एला आणि बीची जोडी लावताना काय होते, रेषा छेदली जाते. तर सलोनीने सुद्धा छान प्रयत्न केला पण तिला जमलं नाही, काय हरकत नाही. यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता गीता. आता गीता कसं डोकं लावते किंवा कशी बुद्धी लावते आपण बघू. गीताने सीची जोडी बघा, गीताने एची जोडी एला लावली. गीताने थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे. सीची जोडी सीला नाही जमलं गीता, ते ते क्लिअर काढ, एचं क्लिअर काढ. तू जी ए जी रेषा काढली ती सीच्या बॉक्समधून काढली, बॉक्सला रेषा टच होऊ द्यायची नाही बघा. पुन्हा एकदा गीता प्रयत्न करून बघते, कदाचित गीताला जमू शकते, पण चुकले असं मला वाटते तरी पण. रेषा बॉक्सला चिटकू द्यायची नाही बघा, टच होऊ द्यायची नाही. हां, काढ आता. बॉक्सला टच होती रेषा गीता, बॉक्सला टच होऊ द्यायची नाही. वर पण टच झाली ना, वर वर बी बॉक्सला पण टच झाली कोपरा. आता कर, आता लाव जोड्या बाकीच्या राहिलेल्या. आता बीची जोडी लावताना तिथं रेषा छेदते आणि सीची लावताना पण काय होते, छेदते, त्यामुळे ते जमतंय का नाही. तर छान प्रयत्न होता गीताचा सुद्धा कौतुक आहे. चला यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे रोहिणी. रोहिणी चल बरं. रोहिणीने सीची जोडी सीला लावली सरळ सरळ, पुन्हा एची जोडी एला लावली.
आता बीची जोडी, बीची जोडी लावताना काय होतं, एची रेषा छेदते बघा, म्हणजे रोहिणीला पण इथं जमलं नाही. चला काही हरकत नाही, रोहिणीने सुद्धा छान प्रयत्न केला. त्यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे बघा पल्लवी. आता पल्लवी बघू आपण काय करतीये. पल्लवीने सीची जोडी सीला लावली आहे, बीची पण लावली आणि आता एची जोडी लावायची पल्लवीला. आणि पल्लवीने एची पण जोडी लावली बघा. तर बघा पल्लवीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. पल्लवीने इथं तिन्ही अक्षरांच्या जोड्या लावलेल्या आहेत. तर खूप सोपं कोड होतं हे, फक्त थोडासा वेगळा विचार करायचा होता. हा बुद्धीचा खेळ आहे, थोडासा वेगळा विचार करून हा खेळ आपण नक्कीच जिंकू शकतो. तसा पल्लवीने हा खेळ जिंकलेला आहे. सगळ्यांनी खूप छान प्रयत्न केले, पण या खेळामध्ये मात्र पल्लवीच यशस्वी झाली. पल्लवी एकदा पुन्हा करून दाखव बरं आपल्या प्रेक्षकांना, तू कसं करून दाखवलं बघा. पल्लवीने कशा जोड्या लावल्या त्या एकदा पुन्हा बघा. पल्लवीने सीची जोडी सीला सरळ लावली, बीची जोडीसुद्धा बीला सरळ लावली आणि एची जोडी लावताना मात्र काय केलंय, बी आणि सीचा जो बॉक्स आहे त्याच्या दोन्हीच्या मधून काय केली, रेषा ओढली आणि ती ए पर्यंत आणली बघा. तर खूप छान पल्लवी. पल्लवीसाठी एकदा पुन्हा एकदा टाळ्या होऊ द्या. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या बुद्धीला चालना भेटेल. आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.